आणि मला भरपूर जण कमेंट्स करतात नेहमी का, म्हणजे परी बेलाच्या जेवणाच्या बाबतीत असो किंवा परी बेला हट्ट करत नाही का, कारण की आम्हाला कधी ते हट्ट करताना दिसत नाही. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे 11:30 आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. काल संध्याकाळी पाऊस चालू झाला, आता अजून चालूच आहे. थोड्या वेळात बेला येईल आणि कंटाळा आला ॲक्च्युली आम्हाला पावसाचा आणि अशा वातावरणाचा. मध्ये मध्ये थोडंसं वातावरण बरं झालं होतं, पण खूप पाऊस येतोय आणि किचनचं पण आवरायला आज उशीर झाला. कधी कधी होतं असं, घरात खूप कामं असतात तर मग आपल्याला उशीर होतो स्वयंपाकाला सुद्धा. तर आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर काल तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं का मला डोसे बनवायचे आहे, तर छान डोसे बनवणार आहे. सांबार चटणीसुद्धा असणार आहे त्यासोबतच. आणि आज घरात कोथिंबीर नव्हती, इवन लसूण कांदे थोडं कमी होतं, तर मग पटकन सकाळी जाऊन ग्रॉसरीसुद्धा घेऊन आले मी. सकाळीच गेले होते 9-9:30 वाजता आणि पिशवीमध्ये तसंच ठेवलेली आहे मी ग्रॉसरी, कारण की मला थोडंफार ना फ्रीजचा ज्या वस्तू आहेत त्या काढून ठेवायच्या आहेत आणि या भाज्या वगैरे ना व्यवस्थित ठेवायच्यासुद्धा आहेत. कारण काय होतं, आपण फ्रीज किती पण क्लीन केला तर 8-10 दिवसांनी जसं आहे तसं होतच ते, आणि सर्वांच्या बाबतीत होत असेल ते, तरी पण मग क्लीन करणं मग व्यवस्थित ठेवणं ते आपलं कामच आहे. तर सकाळी चहा घेणं झालं नव्हतं गडबडीमध्ये, तर आता जस्ट चहा ठेवला आहे मी इथे. आणि इथे मी डाळ शिजायला ठेवलेली आहे कुकरमध्ये, तुरीची डाळ आहे. आणि बाकीची जी ग्रॉसरी आहे ती काढून ठेवते, फ्रूट्स आणलेले आहे ते काढून ठेवते. आणि बेला येण्याच्या अगोदर सगळं सांबार चटणी रेडी झालं पाहिजे, कारण की मुलं जेव्हा स्कूलमधून येतात ना तर खूप जास्त भूक लागते आणि त्या वेळेनुसार कसं स्वयंपाकसुद्धा रेडी होणं महत्त्वाचं आहे. तर चला, जे सामान आणलेलं आहे ते काढून ठेवते आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवते. आणि हे नवीन टेबल मॅट्स आहे, 4-5 दिवसापूर्वी मी वापरायला सुरुवात केली. अगोदरचे होते ते खराब झाले होते आणि त्याचं वरचं जे कवर होतं ते पण निघालं होतं. आणि शॉपमध्ये गेले होते ना 4-5 दिवसापूर्वी, तर मग तिथून हे घेऊन आले. आणि लाईट कलर आहे आणि किचनमध्ये हा उठून दिसणार डायनिंग टेबलवर, म्हणून मग मी हे घेतले. आणि ज्या वस्तू आणल्या त्या पटापट ठेवून देते आता. आणि शॉपमध्ये इतके फ्रेश फ्रुट्स होते, तर मी आणले. आता कोथिंबीर पण एकदम फ्रेश मिळाली मला. कलिंगड पण एकदम लाल दिसलं, म्हटलं गोड असेल तर, म्हणून मग मी आज यावेळेस ना कलिंगड घेतलेलं आहे. कांद्याची पात इतकी फ्रेश होती आणि कांदे सुद्धा बघा मोठे मोठे आहे आणि हे कांदे जेवणामध्ये खूप छान लागतात. तर म्हणून सांगितलं कोमल हे स्पेशली कट करून ठेवतो, मी म्हटलं ठीक आहे. आणि भाजी पण लवकरच करून घेईन मी.
इथे मी पिस्ता आणलेला आहे. परिबेलाला पिस्ता आवडतो आणि तुम्हाला सांगितलं मी का ड्रायफ्रुट्स मी देत असते टिफिनमध्ये, तर मग पिस्ता संपला होता तर पिस्ता घेऊन आले. आणि चीज आणलेला आहे. म्हटलं आता डोसा बनवायचा आहे तर थोडंसं चीज टाकून डोसा बनवला ना तर बेला आवडीने खाते. परी येईन तेव्हा परीला पण मी फ्रेश बनवून देईन. आणि कॉर्न खूप फ्रेश होते तर कॉर्न पण घेऊन आले दोन दोघींसाठी. बनाना आहे. आणि खूप झालं, मला खूप दिवस झाले मला ना फ्रूट कस्टर्ड बनवायचं होतं आणि म्हणून म्हटलं पॉसिबल झालं ना तर मी बनवेन, तर बघूया आता. चटणी बनवून झाली, आता सांबारला फोडणी देते. आणि तुम्हाला माहिती आहे का, या अगोदर मी सांबारमध्ये बटाटा कधीच टाकला नव्हता, पण एकदा टाकला होता, त्यामुळे ना सांबार खूप छान लागत होतं. मग आता मी बटाटा ॲड करायला लागले. नॉर्मली मी कसं शेवगाच्या शेंगा, भोपळा, गाजर, टोमॅटो, म्हणजे ज्या भाज्या असतील त्या मी टाकायचे, पण आता काय अवेलेबल आहे, बटाटा, गाजर, कांदा आणि टोमॅटोसुद्धा ॲड करणार आहे मी. चटणी ऑलरेडी करून झालेली आहे. आता सांबारला फोडणी देते आणि मी पनीर डोसे बनवते. तर पनीरची भाजी मी वेगळी बनवून घेणार. आणि आपण नॉर्मली कशी बटाट्याची फिलिंग करतो डोस्यामध्ये, तर तशीच फिलिंग मी पनीरची करते आणि खूप टेस्टीसुद्धा लागतो. बटाट्याची भाजी कशी कॉमन आहे, आपण नेहमीच बनवतो, म्हणून म्हटलं पनीरची बनवूया. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं हे डोस्याचं पीठ संध्याकाळी ग्राइंड केलं होतं आणि जस्ट 1-2 तास झाले होते मी त्याला ग्राइंड करून ठेवलं होतं, पण बनवणं झालं नाही. आणि आता तुम्ही बघू शकता किती छान फर्मेंट झालेलं आहे. हे बघा,
मला काय करायचं?
हे बघा, तुला ट्राय करायचं आहे. बघा किती छान फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये आता मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे मी, आता मीठ वगैरे टाकते. आणि हे बघा इथे मस्त सांबार झालेला आहे. आणि इथे आहे तूप, डोस्याला तूप यूज करते. आणि इथे बघा हे फिलिंग पनीरची, नॉर्मल कांदा, टोमॅटो, लसूण आल्याची पेस्ट, सगळे मसाले, लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ,
<laughs>
आणि हे मिक्स करून
बेटा, तू चीज खाशील का? चीज डोसा खाशील ना?
चीज तिला तिच्यासाठी स्पेशली चीज आणलं मी. तिला चीज डोसा आवडतो खायला, चीज आवडतं, दोघींना आवडतं चीज.
मला करायचे.
हो तुझ्यासाठीच आणलं मग, तुझ्यासाठी दीदीसाठी डोस्यावरती.
डोस्यावरती खायचं, डोस्यावरती.
आणि जस्ट स्कूलमधनं आली ती.
हो, डोसा बनवला त्यावर खायचं. ओके, मग छान होतं ते, मेल्ट होतं, पिझ्झासारखं लागतं. हो, चालेल.
हो चला चला मी बनवायला घेते.
आणि बेलाला ऑलरेडी चीज डोसा करून दिलेला आहे. तर जेवण स्टार्ट झालं आहे. क्रिस्पी झालेला एकदम मस्त डोसा. मनोजला वाढलं मी ते सांगते तुमचं. त्याला गरम गरम वाढते. आवडलं बाबू तुला?
तू चीज कसं नाही खात का?
मी ना पनीर खातो. That is Indian cheese.
दोन्ही.
<laughs>
जेवण वगैरे झालं आणि बेलाला परत जायचं आहे स्कूलला, तर तिचं पण जेवण झालं.
तू टाइम स्कूल आहे.
हो, 2 टाइम्स केलं, 2 टाइम्स स्कूल आहे. आणि आता परत बेलाला टिफिनमध्ये कलिंगड.
कलिंगड.
तिला मराठीतले जे शब्द आहे ना ते पण सांगते मी आता. तिला वॉटरमेलन तर माहिती आहे, पण याला कलिंगड,
मम्मा, मम्मा, बी नको देऊ फक्त हे.
हा तर याला कलिंगड म्हणतात आपल्या मराठीमध्ये. तर मग ती ते पण बोलायला शिकली. काय म्हणतात बेला याला मराठीमध्ये?
कलिंगड.
कलिंगड.
थोडंसं ट्राय करायचं.
काय ट्राय करायचं तुला? हे घे. तर आता हे टिफिनमध्ये देणार आहे मी तिला. आणि जेवढे पण सीड्स आहे ते काढून द्यावे लागतील, कारण की ते तोंडात येताना ती म्हणते मम्मा मला तसं नाही आवडत. हो ना बेला?
आणि हे पण नको देऊ.
हा ते पण नाही देते, सगळं छान कट करून देते. आणि बेला परत स्कूलला गेली का मग मला किचनचं आवरायचं आहे, ते पटकन आवरून घेईन मी. त्यानंतर योगा करायचा आहे. योगा तर 3ला करेन मी. बेला मगाशी स्कूलला गेली आणि आता वाजलेले आहे 1:45 आणि किचनचं मी लगेचच आवरून घेतलं आहे बघा. आता मला थोड्या वेळाने योगा करायचा आहे. आता 3 वाजता अजून 1 तास आहे, तोपर्यंत माझं जेवण डायजेस्ट होऊन जाणार आणि बाकीचे छोटी मोठी कामं आहे ती तर करणारच आहे. आणि मला भरपूर जणं कमेंट्स करतात नेहमी का म्हणजे परिबेलाच्या जेवणाच्या बाबतीत असो किंवा परिबेला हट्ट करत नाही का, कारण की आम्हाला कधी ते हट्ट करताना दिसत नाही, किंवा मी बोललेली किंवा मनोज बोललेले त्या दोघी लगेच ऐकतात. तर मी या गोष्टी आणि परिबेलाला या सवयी कशा लावलेल्या आहेत तर मी तुम्हाला थोड्या वेळाने ते सांगेन. तसं चला आता भरपूर कामं करायची आहेत, ती आहे माझ्या डोक्यात, ती करून घेते आणि नंतर बोलते. तुम्हाला माहिती आहे काही दिवसांपूर्वीच आपलं गार्डनचं काम पूर्ण झालं आणि आपल्या गार्डनमध्ये आपण बर्ड हाऊससुद्धा ठेवलेलं आहे आणि परिबेलाने त्या बर्ड हाऊसमध्ये बर्ड फूडसुद्धा ठेवलं होतं. आणि मनोजने त्यांच्या ऑफिसच्या रूममधून यांना काही क्लिप शूट केलेले आहेत का त्यांनी बघितलं का त्या बर्ड हाऊसमध्ये खूप साऱ्या चिमण्या येत आहे आणि ते फूड खात आहे आणि ते खूप छान वाटलं बघून. आणि परिबेलाला सुद्धा दाखवलं होतं, परिबेलाने पण ते बघितल्याच्या नंतर त्या दोघी खूप खुश झाल्या होत्या आणि चांगलं वाटतं हे पक्षी येतात आणि ते त्यांचं जे जेवण ठेवलेलं आहे ते खातात आणि मी कधी कधी पाणीसुद्धा ठेवते त्यांच्यासाठी. 3 वाजलेले आहे आणि योगाची पण तयारी झालेली आहे. आता योगा करते, 1 तास लागेल 3 ते 4 आणि मला खूप सारे कमेंट्स आले होते का कोमलताई पूर्ण म्हणजे एक स्पेशल आहे ना योगावर व्हिडिओ बनव, तर मी लवकरच बनवणार आहे. आणि काही महिन्यांपूर्वी तुम्हाला सांगितलंसुद्धा होतं का मी इंटेन्स योगा करते. अगोदर योगा करत होते तो दुसरा होता 45 मिनिटाचा, पण हा जो इंटेन्स योगा करते हा 1 तासाचा आहे. आणि इंटेन्स योगा जेव्हा करतो ना त्याच्यासाठी थोडीशी एनर्जी लागते. आणि एवढ्या महिन्यांपासून आता मी योगा करते तर बॉडीमध्ये काय चेंजेस झालेले आहे, फिटनेस लेवल कुठपर्यंत आलेला आहे, किंवा इंटेन्स योगा केल्यामुळे म्हणजे एक्सपिरियन्स येतात. जेव्हा पण तुम्ही ना असं योगा करायला स्टार्ट करतात ना तर तुमची, मी नेहमी म्हणते, तुमची एनर्जी लेवल वाढते, परत तुम्हाला काम करण्याचा एकदम उत्साह येतो. की तुम्हाला माहिती आहे आता जेव्हापासून मी चॅनल स्टार्ट केलेला आहे, मी अगोदरपासून मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्यासुद्धा आहे आणि दाखवलेल्यासुद्धा आहे. आणि मी ज्या गोष्टी अनुभवते किंवा मी ज्या गोष्टी करते तर मी त्या गोष्टीसुद्धा नेहमी तुमच्यासोबत सांगत असते, तुमच्यासोबत शेअर करत असते. पण या योगा होऊन माझा अर्धा तास झालेला आहे. आता वाजलेले आहे 4:30. हे वॉटरमेलन खाणार आहे, माझ्यासाठी पण कट करते मी आणि मनूसाठी पण कट करते. बेला मगाशीच आले. बेला म्हणते मम्मा मी पूर्ण फिनिश केलं. आणि परीला सुद्धा मी कट करून ठेवून देईन. तिला पण जायचं आहे आज बॅडमिंटन प्रॅक्टिसला. ती आल्याच्या नंतर तिला मी डोसा वगैरे बनवेन. परीला घेऊन आले मी जस्ट बॅडमिंटन प्रॅक्टिसला आणि आता ती शूज चेंज करते आणि 5:30ला असतो तिचा तो क्लास मंडेला. आणि आता 1.5 तास मी इथेच बसून राहणार है ना, परत मग घरी जायचं, परत इथे यायचं, त्यापेक्षा इथेच बसते. ठेवून दे का साईडला शूज तू. घरी आले ती आणि थोडंसं जेवण वगैरे केलं आणि लवकर तयारी केली आणि आम्ही निघालो. जस्ट आले घरी आणि आता वाजलेले आहे बरोबर 7:30 आणि 2.5 तास झाले. ते 2.5 तास नाही, सॉरी, 2 तास झाले. 5:30ला ट्रेनिंग स्टार्ट होते परीची. आणि मग घरी आले, कपडे वगैरे चेंज केले, परी फ्रेश झाली आणि आता स्वयंपाकाचा सुद्धा विचार करायचा आहे मला. आणि तिची जी ट्रेनिंग असते ना तर तिथे मला थांबावं लागतं. तुम्हाला म्हटलं अजून एक मैत्रीण आहे, महाराष्ट्रीयनच आहे, ती पण तिच्या मुलाला आणि मुलीला घेऊन येते ट्रेनिंगसाठी. मग आम्ही तिथे 1.5-2 तास बसतो आणि मग आमच्या गप्पा चालू असतात. मग थोडेफार क्लिप्स मी परीच्या शूट केलेल्या आहे, त्या तुम्हाला मी दाखवेन. कारण की एक कमेंट आली होती, कोमलताई थोडंफार आम्हाला परीचं दाखवत जा. तर काय होतं तिथे खूप सारे मुलं असतात, मग सगळ्यांमध्ये मग असं शूट वगैरे करणं कधी कधी पॉसिबल होत नाही, पण एक छोटी क्लिप मी शूट केलेली आहे तुमच्यासाठी. तर आता काय झालेलं आहे, डोस्याचं जे पीठ आहे ना ते ऑलरेडी आहे, तर मग ते उत्तप्पा वगैरे बनवायचं आहे का किंवा त्याच्या व्यतिरिक्त काय दुसरं बनवायचं आहे का ते पण मी मनोजला विचारते.
परी आणि बेलाला मी कॉर्न छान भाजून दिले, थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबूसुद्धा मी टाकलेलं आहे.
गरम नको माझं.
गरम आहे, थंड होऊ दे बाबू. आणि दोघींना आवडतात कॉर्न म्हणून मग मी घेऊन आले सकाळीच. खा ओके, मी बनवते तोपर्यंत उत्तप्पा. हां, उत्तप्पा बरं, त्याच्यामध्ये अनियन, टोमॅटोज आणि ते असतं बघ, ते फिनिश करा ओके.
उत्तप्पा. हा, ओके.
आमचं जेवण वगैरे झालं, परिबेला झोपवलं, दोघीही खूप दमलेले आहेत आणि आता वाजलेले आहे 8:30 आणि किचनचं अजून बाकी आवरायचं, ते नंतर आवरेन. तर सकाळी मी तुम्हाला सांगितलं, मला ना अगोदर कमेंट्स यायचे परिबेलाच्या जेवणाच्या बाबतीतसुद्धा, कारण की मला खूप सारे असे प्रश्न यायचे, म्हणजे ते वेगवेगळे असायचे का परिबेला तिखट पण खातात, माझी मुलं तिखट खात नाही, किंवा पूर्ण घरातलं जे भाज्या वगैरे असतात ना ते आपण बनवतो त्या खात नाही, तर तू कशी सवय लावलेली आहे. तर ते वेळोवेळी मी तुम्हाला सांगितलेलं आहे का जेव्हा परिबेला लहान होतं, 1-1.5 वर्षाचे होतं, तेव्हापासून ना मी हळूहळू जेवण देत गेले, घरात जे पण बनवायचे ते किंवा तिखट असो, तर सवय लावली, त्यामुळे ना सगळं खातात. आणि परिबेलाला कसं मी असं जेवणाच्या बाबतीत असं नाही केलं, अरे तुम्हाला हे आवडत नाही तर मी लगेच दुसरं बनवते. तर त्याच्यामुळे काय होतं मुलांना का नाही नाही आता आपण ना या जेवणाचे नाटकं केले ना तर आपल्या आवडीचं आपली मम्मी लगेच बनवून देणार, तर मुलांना त्या गोष्टीची सवय होते. आणि मग कसं मग मुलं जेवण करायला ना नाटकं करतात, घरातली स्पेशली भाज्या, ही नको भाजी, ती नको भाजी, ही नाही आवडत, ते नाही आवडत, असे नाटकं करतात. पण मी पहिल्यापासून ठरवलं होतं का काही जरी झालं ना तरी ज्या घरातल्या ज्या भाज्या आहेत त्या परिबेलाने खाल्ल्या पाहिजे. आणि माझा नेचर थोडंसं स्ट्रिक्ट आहे, मी थोडीशी ना स्ट्रिक्ट राहते आणि मनोज कसे स्ट्रिक्ट पण राहतात आणि थोडंसं असं प्रेमाने सुद्धा राहतात. समजा मी एखाद्या वेळेस परिबेलाला ओरडले तर मनोज सांभाळून घेतात, किंवा मनोज कधी ओरडले परिबेलाला तर मी सांभाळून घेते. तर असा दोघांनी आम्ही ना बॅलन्स ठेवलेला आहे परिबेलाच्या बाबतीत. आणि मला हे पण कमेंट्स येतात का तू परिबेलावर खूप छान संस्कार करते, तू जे बोलते त्या दोघी लगेच ऐकतात, हट्ट करत नाही. तर तुझे परिबेला का हट्ट करत नाही, तर तू त्या गोष्टीला कशी डील करते. म्हणजे खूप अगोदरची गोष्ट आहे, परीचा पण जन्म झाला नव्हता, आम्ही पुण्याला राहत होतो, आमचं नवीन लग्न झालं होतं, आम्ही ट्रेनने येत होतो नाशिकला जायला, तर आम्ही एक महिन्यातनं एकदा आम्ही ना चक्कर मारायचो. तर काय झालं, एक 5-6 वर्षाचा मुलगा होता आणि आई वडील होते. तर तो मुलगा आहे ना असं काहीतरी खात होता. नंतर आई वडिलांनी सांगितलं आता हे खाऊ नको, तू भरपूर खाल्लं, आता जास्त खाल्लेलं चांगलं नसतं. पण तो मुलगा आमच्यासमोर आम्ही बघितलं का तो मुलगा आईवडिलांना असं मारत होता, आईचे केस ओढत होता, वडील उभे होते म्हणून त्यांना जाऊन डायरेक्ट अशी लात मारली आणि असं खूप करत होतं. पण आईवडिलांनी काहीच रिॲक्शन दिलं नाही मुलाला, उलट त्याला प्रेमाने समजत होते, त्याला असे हसत होते. तर ते बघताना आम्हाला थोडंसं वेगळं वाटलं का म्हणजे मुलगा मारतोय डायरेक्ट आईवडिलांवर हात उचलतोय, 5-6 वर्षाचा मुलगा, आणि असं केलेलं चुकीचं, इव्हन ओरडलं तरी पाहिजे होतं का असं केलेलं चुकीचं आहे, असं करायचं नाही. पण जेव्हा मनोज आणि मी असं जसं आमचं डिस्कशन होत होतं का असं हे केलेलं चुकीचं आहे, पण मला अगोदर हे सांगायचं आहे का मला कोणालाच पॉईंट आउट करायचं नाही आहे. आई वडील, प्रत्येकाचे आई वडील आपल्या मुलांवर खूप प्रेम करत असतात. त्यांच्यासारखी बेस्ट लाईफ कोणीच देऊ शकत नाही, त्यांच्या एवढं प्रेम कोणीच करू शकत नाही आणि प्रत्येकाचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते. म्हणून मी कोणालाच पॉईंट आउट करत नाही. मी फक्त माझ्या बाबतीत ज्या गोष्टी करायच्या ज्या ठरवल्या होत्या ते एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करते. तर डिस्कशन झालं का म्हणजे आपण आहे ना मुलांना एवढं अति पण लाडून ठेवू नये की चार चौघांसमोर आहे ना मुलं असं वागणार. आमचं जर डिस्कशन चालू होतं आणि जेव्हा पण आम्ही फॅमिली प्लॅनिंगचा विचार केला होता, परीचा जन्म झाला आणि परी आमची पहिली मुलगी, लाडाची मुलगी आहे आमची. आणि पण आम्ही ठरवलं होतं एक बाळ असो किंवा दोन बाळ असो, आपण आहे ना खूप अति लाडवून ठेवायचं नाही. आम्ही परीला पहिल्यापासून कोणती पण खेळणी आणली ना तर आम्ही असं नाही का ती खेळणी असल्यावर आम्ही लगेच दुसरी आणून द्यायची, तिसरी आणून द्यायची, आम्ही असं कधीच केलेलं नाही. आम्ही परीबेलाचे खूप लाड करतो, ज्यांना जे हवं ते देतो, पण नुसतं त्यांनी जे मागितलं ते लगेच मग द्यायचं असं पण आम्ही करत नाही. अगोदर बघतो खरंच त्या गोष्टीची गरज आहे का, तरच आम्ही देतो. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला असं वाटतं त्या गोष्टी आहे तुमच्याकडे तर ती गोष्ट अगोदर तुम्ही वापरा. खेळणीच्या बाबतीत अगोदर ऑलरेडी त्यांच्याकडे खूप जास्त खेळणी आहे आणि ती खेळणी मी बेसमेंटमध्ये ठेवली होती आणि त्या आता बेसमेंटमध्ये जाऊन खेळतात. डॉल्स आहे, वेगवेगळे किचन सेट आहे, खूप साऱ्या वस्तू आहेत त्यांच्याकडे. तर मला असं वाटतं त्या ऑलरेडी एवढ्या वस्तू आहेत त्यांच्याकडे, तर अजून कोणत्या गोष्टीची गरज आहे, जर गरज लागली तर मी देईन. तर काय होतं अशा मुलांना आहे ना त्या वस्तूंची व्हॅल्यू कळते. जर तुम्ही ना न कळत मुद्दामून देत गेला देत गेलं ना त्या वस्तू, तर त्यांना त्या गोष्टीची व्हॅल्यू राहत नाही. उलट मुलं हट्टी होतात आणि आता ही गोष्ट मागितलं आपल्याला लगेच घेऊन देतात, ती गोष्ट दिली ना तर लगेच घेऊन देतात. दरवेळेस आपण गोष्टी देत गेलो, वस्तू देत गेलो आणि जर एखाद्या वेळेस आपण आणली नाही ना तर मुलांना राग येतो, मुलं हट्ट करायला लागतात, तू मला आणलीच का नाही, तू दरवेळेस मला आणायचा, मग यावेळेस का आणली नाही. तर अशामुळे काय होतं मुलांना सवय लागते. तर तसं होऊ नये म्हणून आम्ही परिबेलाच्या बाबतीत आहे ना काही गोष्टीमध्ये स्ट्रिक्ट राहिलेलो आहोत. इवन आम्ही नेहमी म्हणतो जोरात बोलायचं नाही किंवा मोठे माणसं बोलत असेल तर मध्ये बोलायचं नाही किंवा कोणती गोष्टीला हात लावायच्या अगोदर, घ्यायच्या अगोदर विचारायचं. इवन दुसऱ्यांच्या घरी जरी जायचं असलं ना तरी पण परिबेलाला मी स्ट्रिक्टली सांगते कोणाच्याही वस्तूला हात लावायचा नाही, अगोदर विचारायचं, त्यानंतर मग त्या वस्तू घ्यायच्या आणि खेळायच्या. मी अगोदर परिबेलाला सांगून ठेवते. त्यामुळे परिबेलाला कशा या गोष्टीची सवय लागलेली आहे. ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी देतो, ज्या गोष्टींची गरज नाही ते आम्ही लगेच आणून ठेवत नाही. आणि हेच मला या व्हिडिओ थ्रूच तुम्हाला सांगायचं होतं. ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केलेले होते तर त्यांना स्पेशली हे सांगायचं होतं. तर चला हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. बेला तर नाही आता व्हिडिओ एंड करायला, ती झोपली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.